एवढंच मागणं आहे माझं तुमच्याकडे, बाकी काय नाही. यांनी कितीही एकत्र आले, सरकारने यांना एकत्र आणलंय, फक्त तुम्हाला माझी हात जोडून विनंती, गाव खेड्यातल्या ओबीसी बांधवाच्या अंगावर मराठ्यांच्या लोकांनी जायचं नाही आणि ओबीसीच्या बांधवांनी सुद्धा मराठ्यांच्या अंगावर यायचं नाही. दुसरं काम, जो ओबीसीचा नेता मराठ्यांना त्रास देईन त्याला या निवडणुकीत पाडल्याशिवाय सोडायचं नाही. मराठ्यांच्या पोरांना त्रास देणाऱ्याला सोडायचं नाही. आयला यांना किती बघा ना, यांची किती कला आहे. यांचं एक पडलं यांना इतक्या वेदना झाल्या. आमचे करोडो लेकरं आज वेदना सहन करतात ते नाही दिसत सरकारला. आमच्या चारशे साडेचारशे आत्महत्या झाल्या तरी आम्हाला आरक्षण द्यायनात. आमच्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू पुसलं तरीही आरक्षण द्यायनात. मराठ्यांनी एकजुटीनं मतदान केलं तर मराठ्याला जातीवादी म्हणायला लागली. मराठ्यांनी एकजुटीनं आरक्षणाची लढाई लढवली तर मराठ्यांना जातीवादी म्हणायला लागले. तुम्ही कित्येकतरी वर्षापासून एकजुटीनं मतदान करता, आम्ही कधीच जळालो नाही तुमच्यावर. तुम्ही एकजुटीनं मागण्या केल्या, आम्ही कधीच तुम्हाला जातीवादी म्हणलो नाही. मराठ्यांनी एकदा का एकजुटीनं लढा उभा केला तर तुम्ही त्याला जातीवादी ठरवलं. म्हणून तुम्हाला या परभणी नगरीत मी सांगण्यासाठी आलोय, साठी कट्टर आहे. तुम्ही जर तुमच्या जातीसाठी केसेस घ्यायला भेणार नसलात तर माझाही मराठा खोटेच केसेस घ्यायला भेट नाही. तुम्हाला आरक्षण नसून तुम्ही एवढ्या ताकदीनं लढायला लागले, मग आम्हाला आरक्षण नसल्यावर भाऊ आम्ही किती ताकदीनं लढणार? आज बघितले की नाही Maharashtra आने परभणी. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो आणि फडणवीस साहेबाला सुद्धा सांगतो. फडणवीस साहेबांचं एक म्हणणं आहे ते तुम्हाला सांगतो, थोडं शांत चित्तानं ऐका. फडणवीस साहेबाचं असं म्हणणं आहे, आमच्याबद्दल गैरसमज पसरवण्यात आला.
काय गैरसमज पसरला आम्ही तुमच्याबद्दल? पण पसरलेला गैरसमज आणि पसरवलेला तो नेरेटिव्ह मी भरून काढणार असं फडणवीस साहेब म्हणते. काय गैरसमज पसरला, काय चुकीचं सांगितलं तुम्ही? पाठीमागं तुमचं सरकार होतं त्यावेळेस तुम्ही काय म्हणले? पहिल्या कॅबिनेटला धनगर बांधवाला आरक्षण देतो, दिलं का? काय चुकीचं बोललो मी? धनगराला आरक्षण द्या एसटीतून म्हणलो, काय चूक केली? आमच्या आई बहिणीच्या डोक्यात गोळ्या घातल्या, काय चुकीचं समाजाला सांगितलंय? काय गैरसमज पसरला? ही गैरसमज आहे. गोळ्या नाही घातल्या तुमच्या पोलिसानं. आमच्या आई बहिणीचे डोके फुटून रक्ताच्या थारोळ्यात आमचे पाच पाच वर्षाचे लेकरं नाही पडले का? आमच्या सत्तर वर्षाच्या आजीचं कंबर मोडलं तर तिला आत्ताही उठता येत नाही, हे खरं नाही का? मराठ्यांना आरक्षण दिलेलं तुम्हीच घालवलं, हे खरं नाही का? त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादीत कुणबी म्हणून मराठा जात घातली. मराठा आणि कुणबी एकच आहे. सुशील कुमार शिंदे सरकारनं तोच आधार घेऊन मराठ्यांना कुणबी आणि मराठा म्हणून अध्यादेश काढला, हे खोटं आहे का? मराठा काय चुकीचं बोलतोय? एकशे ऐंशी जाती आरक्षणात घातल्या गेल्या, त्याच्यानंतर आता साडेतीनशे ते चारशे जाती ओबीसी आरक्षणात झाल्यात. एक जात अगोदर आरक्षणात घातली, बाकीच्या घातलेल्या जाती ह्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्या. एक माळी समाजाची जात घातली, त्याच्यानंतर सगळ्या माळी समाजाची जात त्याच माळी समाजाच्या आधारावर, त्या अगोदर एक एक नंतर सगळ्या घातल्या, त्यांचे व्यवसाय सारखे आहेत म्हणून. माळ्यांचा जो व्यवसाय तोच दुसऱ्या माळ्यांचा व्यवसाय म्हणून सगळा माळी समाज आरक्षणात घालण्यात आला. मग कुणबींचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे, शेती. मग मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? काय चुकीचं बोललो आम्ही? फडणवीस साहेब काय चुकीची बातम्या दिल्यात? तुम्ही सांगितलं होतं आंतरवालीतल्या माता मावल्यावर झालेले केसेस आंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या मागं घेतो. फडणवीस साहेब तुम्ही आणखीन छगन भुजबळचा ऐकून केसेस मागं घेतला नाही, उलट एक लाख केसेस मराठ्यावर तुम्ही जास्त केल्यात.
मराठ्यांना हे कळतंय, तुम्ही चाल करायला लागले आणि ओबीसीचे नेते आमच्या अंगावर ते घालायला लागला. भाजप मधल्या सगळ्या मराठ्यांना माझं आव्हान आहे, आम्हाला राजकारण नाही करायचं. तुम्ही सगळेजण मिळून भाजप मधल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्यानं, आमदारानं, मंत्र्यानं आणि पदाधिकाऱ्यांनी फडणवीस जातीला नाही मानत असं म्हणतात लोक. म्हणून मराठ्यांच्या नेत्यांनी भाजप मधल्या त्यांनी तुमच्या फडणवीस साहेबाला सांगावं की फडणवीस साहेब त्यांचं आरक्षण देऊन टाका, ठरलेलं द्या. आम्ही फडणवीस साहेबाच्या, शिंदे साहेबाच्या विरोधात बोलत नाही. जाहीरपणानं परभणीच्या मराठा बांधवांच्या साक्षीनं सांगतो की भाजप मधल्या मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना आमच्या ठरलेल्या नऊ मागण्या, मराठा आणि कुणबी एकच हे तीनही गॅजेट लागू करा, आम्हाला बोलण्याची आवश्यकता नाही. दुसरी मागणी, भाजपातल्या सगळ्या मराठ्यांना, राष्ट्रवादीच्या, शिवसेनेच्या सगळ्या मराठ्यांच्या आमदारांना, पदाधिकाऱ्यांना, खासदारांना आणि मंत्र्यांना आव्हान आहे आणि आमची विनंती सुद्धा आहे शेवटची, ओबीसीचे सगळे नेते मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून सगळ्या पक्षातले एक झालेत.
Indicated, please check it out.
भाजपातल्या, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस मधल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी मराठ्यांच्या पाठीशी ताकदीने उभा राहावं ही तुम्हाला विनंती आहे. आणि जर तुम्ही नाही राहिले तर पुढे निवडणूक आलेले मराठे काय करते त्याची जबाबदारी माझी नाही. माझी मायबापा, तुम्हाला शेवटी तुम्ही सकाळपासून या परभणीच्या नगरीत आलेले आहेत, तुमचा मला जास्तीचा मुद्दाम वेळ घ्यायचा नाही, तुम्हाला फक्त एवढंच सांगायला आलोय, आपल्याला त्यांचं टेन्शन न घेऊ तुम्ही, त्यांचं टेन्शनच घेऊ नका तुम्ही. कोण चढायला सुद्धा पंचवीस मिनिटं लागतात. मी तुम्हाला खोटं नाही बोलणार मायबापा, माझ्या शरीराची एवढी चाळणी झाली भयानक की माझं शरीर भयानक त्रास देत आहे मला आता. पण मी तुम्हाला आता मायबाप मानलेलं आहे, लेकरू म्हणून माझ्या खांद्यावर तुम्ही जबाबदारी दिलेली, तर तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकूस तर मी नाही हटत.
या उपोषणामुळं शरीर इतकं भयानक त्रास देत आहे की मला पायऱ्या चढताना उतरताना सुद्धा माणसाचा आधार घ्यायची वेळ आली. आता पहिल्यांदा मला माणसाचा आधार घ्यायची वेळ येत नव्हती, परंतु आता मला चढताना आणि उतरताना माणसाचा आधार घ्यावा लागतो, कारण या शरीरातलं पूर्ण रक्त कमी झाल्यामुळं आणि कधी माझा पाय ताठल किंवा कधी हात ताठल, कधी मुंग्या येतील सांगता येत नाहीये. पण मी तुम्हाला आता शब्द दिलेला आहे की मी माझ्या मराठा समाजाच्या लेकराला मोठं केल्याशिवाय नाही हटणार. माझा जरेला आणि मी ठरवलंय, माय मावल्या हो, मी ठरवताना ठरवलंय की मरणाच्या शेवटच्या घटका सुद्धा मोजायची वेळ आली तरी समाजासाठीच मोजायच्या.
मोठ्या करूयात, यासाठी ताकदीने एकजूट राहा. आरक्षणामुळे बाकीच्यांचे सगळ्यांचे लेकरं मोठे झालेत, आपल्या लेकराचं काय? आपले पोरं नोकऱ्याला लागत नाहीत, आपल्या पोरांना उच्च शिक्षण नाही, नोकरीला असणारे मराठी यांनाही भरत्या मिळत नाहीत. उच्च कॉलेज आपल्याला नाही, उच्च केंद्रीय कॉलेज आपल्याला नाहीयेत, उच्च शिक्षण नाहीये. प्रत्येक आई बापाला वाटतं माझा पोरगा कलेक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, माझी मुलगी डॉक्टर झाली पाहिजे.
प्रत्येकाला वाटतं माझाही पी एस आय झाला पाहिजे, माझी मुलगी, माझाही मुलगा तहसीलदार झाला पाहिजे. मायबाप मराठ्यांना आरक्षणाशिवाय पर्याय नाही. नुसतं गाफील राहू नका. माझा नेता आणि माझा नेता एवढंच आपलं आयुष्य नाहीये. नेते मोठे करायचे आणि स्वतःच्या मुलाला डोळ्या देखता उपाशी मरताना बघायचं, हे आता होऊ देऊ नका. आपले लेकरं मोठे झाले पाहिजे, तर आरक्षणातून आपले लेकरं मोठे होणार आहेत. काही झालं तरी Maharashtra तल्या मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळवून द्यायचं, त्याशिवाय थांबायचं नाही. शेवटचं सांगतो, ताकदीने एकजूट राहा, ताकद होऊ देऊ नका. सरकारनं जर आपलं आरक्षण नाही दिलं तर Maharashtra तली सगळ्यात मोठी एखाद्या मैदानावर बैठक घेऊन, मराठ्यांची बैठक घेऊन पुढचा निर्णय आपण ठरवू. जर आपल्याला नाही आरक्षण दिलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे? शंभर टक्के मतदान करायला मराठ्यांनी सुद्धा शिका. आपली काय एकजूट आहे आता बऱ्याच जणांनी बघितली, ते याच्यात हुशार झालेत. आणि आजची परभणीची रॅली बघून मला तरी वाटतं सरकार तेरा तारखेच्या आत आरक्षण देईल, आणि जर नाही दिली तर परभणी जिल्ह्यात आणि Maharashtra तले दोनशे अठ्ठ्याऐंशी गेले म्हणून समजा. कोणत्या नेत्याला भेट, गोरगरीब मराठ्यांची शक्ती वाढली पाहिजे. माझा स्वप्न आहे, शेवटचा मुद्दा सांगतो आणि आपण समारोप करूया. माझं स्वप्न आहे मराठ्यांना आरक्षण देऊन मराठ्यांच्या लेकरावरती I P S I S दर्जाचे अधिकारी झालेले, वर्दी चाललेली मला बघायची. आणि गोरगरीब मराठ्यांना या Maharashtra त किंमत आली पाहिजे. गोरगरीब मराठ्यांशिवाय या Maharashtra तला पान आला नाही पाहिजे. एवढी एकजूट राहू द्या, एकजुटीनं मतदान करायचं. गोरगरीब मराठ्यांनी एक शिक्का मतदान करायचं. मला गोरगरिबांच्या चपला सकट पाय पडलेले लोक बघायचे. आताच पडायला लागलेत, कचा कच चपला सकट पाय पडत आहेत मराठ्याच्या. एवढी किंमत माझ्या गोरगरिबाला आली, ती आपल्याला आणायची. अंग त्रास द्यायला लागले, जसं जसं बोलन तसं तसं तुमची दिलगिरी व्यक्त करतो. आणखीन थोडं बोलायचं होतं, परंतु डोकं ते प्रचंड दुखायला लागल्यामुळं.
त्रास होतोय. तुम्हाला माझी एक विनंती आहे की माय बापा हो, मला माझं बलिदान द्यायची वेळ आली तरी मी देईल, पण तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय एक इंच मागे सरकणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
खूप धन्यवाद दादा, आपण या जिल्ह्याला मार्गदर्शन केलं आणि परभणी जिल्ह्याच्या वतीनं आरोही आणि अस्मिता आदरणीय दादांना पुष्पहार घालतील. जोरदार टाळ्यांचा गजर आपण आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादांसाठी. आन बान शान आणि मराठ्यांचा संघर्ष योद्धा सन्माननीय आदरणीय दादा आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मराठ्यांच्या वतीनं आपलं शब्दशः ऋणी आहोत. सर्वांनी शांततेत जायचं आहे.